पूर्ण फुलारा जमावून झाला, घरी आलो आणि तेवढाच चालू झाला आहे पाऊस।
सावतांच्या राजाचा
विजय असो।
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की
मोरया, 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 जय.
करणकडे पाहिजे. नाही नाही, करणकडे नाही, इकडे मामाकडे घे. तुझ्याकडे. हा हा बस. अहो ती अशी गेली. बस नाही अशी गेली काय फक्त.
मोदक, उकडीचे मोदक.
बघा किती जण बसले आहे.
तर एवढे पाच जण मिळून मोदक करतायत. ह्या मोदकाला काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
भूषण नाही नाही, बरोबर आहे. कितीचा गोळ आहे ना आता गोळे व्हायला.
तर मस्तपैकी बाप्पासाठी गोलू गोलू मोदक बनवले आहेत. गोलू सुप्रभात सुप्रभात सुप्रभात। तर मंडळी, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा अगदी सकाळ सकाळ स्वागत आहे आपल्या सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलवरती। तर आज सगळ्यांचा आवडीचा सण म्हणजेच गणपती बाप्पा, गणेश चतुर्थी। तर आज आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस। असं फेस बघून कळतच असेल, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप जास्त आनंद आजच्या दिवशी होतो। गणपती बाप्पा घरी येतो आणि ह्या वर्षी तर सात दिवस गणपती बाप्पा आहे, तर ह्या वर्षी डब्बल आनंद आहे। तर मी कोकणात येऊन मला झालेत एक चार पाच दिवस, मी एकवीसला आलो, पण तेव्हापासून ब्लॉग केला नाही, कारण की आल्यापासून जी गडबड चालू होती ती कालपर्यंत चालू होती। डेकोरेशनची तयारी चालू होती, तर डेकोरेशन पूर्ण डन झालेलं आहे। तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये नक्की रिव्हील करेन आणि तसं पण मी रील आणि यूट्यूबच्या शॉर्टमध्ये केलंच आहे, तुम्ही बघितलं असेल तर तुम्हाला माहिती असेल, नसेल तर तुम्हाला या ब्लॉगमधून कळून जाईल। तर आज सु मॉर्निंग झालेली आहे, तर आता वाजले सात। तर मी आलो आहे आता गणपती बाप्पाच्या पूजेची पूजेसाठी जो फुलारा लागतो, जसं की तिरडा, दुर्वा, जास्वंदीची फुलं, सोनातळ, अशा बऱ्याच गोष्टी लागतात, त्या घ्यायला मी आता आलो आहे इथे। आपल्या इथेच बघू शकता, इथे सगळीकडे आलेले आहेत। तर ते घेऊन आपण जाऊया घरी, कारण की या वर्षी आपण आदल्या दिवशी बाप्पाला घरी आणलं नाही आहे। दरवर्षी आम्ही आदल्या दिवशी आणतो, पण काल पावसाची पावसाचं वातावरण होतं, पाऊस पडत होता, सो काल आम्ही आणलं नाही बाप्पाला घरी। आज फायनली आजच्या दिवशी गणपती बाप्पाला घरी आणतोय। अजूनपर्यंत तरी पाऊस ठीकठाक आहे, तर आपण सुद्धा लवकरात लवकर जाऊन घरी आणूया बाप्पाला। आणि तुम्हाला सर्वांना, तुमच्या सर्व कुटुंबाला माझ्याकडून, माझ्या पूर्ण परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा। भरपूर सारे मोदक खा आणि अगदी धष्टपुष्ट होऊन मुंबईला रिटर्न जावा। त्याचबरोबर असं की घरी सुद्धा खूप सारी मंडळी आली आहे, त्याच्यात काही मंडळी नवीन आहे, आमचे छोटे छोटे चिल्लर पार्टी आहे, तर त्यांची सुद्धा आपण भेट करायची आहे। तर सध्या आपण इथे बाप्पासाठी फुलारा तोडूया। तर चला ब्लॉगमध्ये असे कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आमच्या सावतांच्या राजाचं आगमन कसं होतं। तर गणपती बाप्पा मोरया, let's go गा। पूर्ण फुलारा जमावून झाला, घरी आलो आणि तेवढाच चालू झाला आहे पाऊस आणि आता बारीक बारीक पडतोय, पण आता वाढला नाही पाहिजे, कारण की आता बाप्पाला आणायला आपल्याला जायचं आहे। तरी आधी मी आतमध्ये ठेवतो। गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की तर मंडळी आम्ही झालो आहोत सगळे तयार गणपती बाप्पाच्या आगमनासाठी।
मोरया, मोरया, जय.
तर आम्ही आता निघालोय सुतारवाडीमध्ये गणपती आणायला। तर सगळे झालेत घरातले एकदम धनता तत्ताळा धत्ताळा धत्ताळा असे रेडी झालेले आहे।
चालते ना माणसं ठेवलं का?
तर देव आहे, भूषण आहे, त्याच्यानंतर पुढे निखिल गेलाय, पप्पा पुढे गेलेत, काका येत आहेत, घरची वहिनी येते, त्याच्यानंतर दीदी येते आणि आमचा छोटासा स्वराज येतोय, दीपक दादा येतोय।
हा चालते ना सचिन दा चल.
तर चला, एक्साइटमेंट एक्साइटमेंट.
हो.
तर चला जाऊया आपण पुढे गणपती बाप्पाच्या आगमनासाठी। मोरया,
सावतांच्या राजाचा,
विजय असो,
सावतांच्या राजाचा
विजय असो।
मंगल मूर्ती अगाध शक्ती बाप्पा मोरया.
हो हो हो. हे बघ काय बाबा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
बाप्पा त्या कानात ओरडू नका हो, तो घाबरतो बिचारा.
हा घे मयुरी. बघू थांब.
हो त्यांना घ्या, मी आता घेत नाही.
थोड्या टायमासाठी.
नको नको अरे कागद कागद.
दुसरी छत्री घे, काळी छत्री घे.
हा कागद स्टूल वर ठेवा आणि कागद पकडा.
काळी छत्री घे. इथं घे, इथं घे, इथं घे, इथं ठेव ना.
एक भूषण टोपी आहे मागून.
काळी छत्री घे.
कागद घे पहिला.
स्टूल वेगळीकडे, मूर्ती वेगळीकडे, स्टूल वेगळीकडे.
सोडू नका, सोडू नका मग. आता थोडंच आहे, थोडंच आहे, असं बोलावं लागेल. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया.
आला रे आला आला रे आला
गणपती आला.
गणपती आला.
चौथाच्या राजाचा
सावतांच्या राजाचा
मंगल मूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती
मोरया. सावतांच्या राजाचा सावतांच्या राजाचा हे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती उंदीर मामा की
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया. मोरया.
हे गणराया सर्वांना चांगले बुद्धी दे, आरोग्य दे. हे गणराया सर्वांना चांगले बुद्धी दे, आरोग्य दे. सर्व
उंदीर मामा की
उंच हात करा.
उंच करणार मी करणार, वरती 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 वरती.
ठेव आणि फक्त सरकवून
सरकवायचं नाही.
तुझा हात बघ लागेल इकडे.
वरच्या कडे जागा इकडे जाऊ दे, बघ. तिकडे गेला पाहिजे.
आधी जाऊ दे जागा.
काका जरा बाजूला असे.
थोडासा हलका उचल.
सरांच्या साईडने पाठी घे.
का?
मागे.
हा.
अजून घे थोडी.
हा, नाही रे.
किंचित एकदम. बस बस बस.
फक्त पण बघ ना.
बस बस.
नाही क्रॉस झाला.
नाही नाही, मूर्ती वरती
ते बघू नका, ते ते बघा, हे बघा, हे आउट आहे. चला या. तुम्ही पुढचं काय बघताय? मला वाटतं अजून थोडी तिकडे गेली पाहिजे.
नाही रे, इकडंच पाहिजे जराशी मामूली. मामूली.
करणकडे पाहिजे.
नाही नाही, करणकडे नाही, इकडे मामूली घे.
तुझ्याकडे हा हा बस.
अहो ती अशी गेली.
बस नाही अशी गेली काय फक्त अशी गेली सरळ ये, बरोबरच आहे.
बघा. अहो इकडे मूर्ती आहे.
परफेक्ट आहे.
काय तुझ्या काही त्या साईडला आहे.
काय? नाही नाही नाही. बरोबर आहे.
हे बरोबर आहे. नाही थोडा थोडीशी नाही थोडीशी मानच अशी वाटते मला.
हे कशी बरोबर आहे?
अरे बरोबरच आहे.
नाही थोडीशी काका माझ्याकडे थोडी पाठी
अरे बॉडी बॉडी तशी झाली तिची पूर्ण.
फक्त चेहरा बघा, फक्त चेहरा, बाकी बघू नका.
थोडीशी पाठी गेली पाहिजे.
तेच पप्पांकडे नजर आहे आता इथे.
थोडीशी पाठी
बघा ना, इथून बघा ना, सेंटरनी कुठे मूर्ती बघा, कुठे तिकडे बघते
अरे बरोबर आहे. थांब थांब थांब.
नाही नाही काका खालून पण तशीच आहे, तीच आहे.
हे मूर्ती समोर उभा, सेंटरला नको उभा.
तर माझ्याकडे दाब जरा त्या बाजूला.
बघेल. हा आता बरोबर आहे.
बस झाले, जास्त नको.
पाठी जाऊ दे ना, पाठी जागाच नाही.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की जय. सुख करता सुख करता.
ना आमच्या इथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा ते भजन करणारे बुवा आलेले आहेत. तर इथे मस्तपैकी सुमधुर आवाजात भजन चालू आहे आणि आतमध्ये चालू आहेत मोदकाची तयारी, तर ते आपण बघूया. तर इथे चालू आहे मोदक, मोदक उकडीचे मोदक.
बसले आहे.
तर एवढे पाच जण मिळून मोदक करतायत. बघूया आता कोणाचा मोदक चांगला बनतोय.
आता झाली आहे रंगीत
तर इथे एवढे चार झालेत. तो सगळ्यात मोठा, हा मोठावाला कोणी केलाय?
आता हिचा पण बनतोय. हा
हा ओके. आणि हा तिकडचा बाजूचा?
हा माझा, हा पण माझा आणि ह्याचा भूषणचा.
ओके ओके. हा हा ह्या मोदकाला काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
भूषण नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
ओके. आणि दीदीचा आणि दीदीचा होतोय, बघू दे काय ते.
दीदी एकदम भारी बनवते.
मोमोज नाही बनवायचे आहेत, मोदक बनवायचा आहे. तर आता इथे सगळी मोदकाची तयारी चालू आहे. तर आता आपण आतमध्ये बघूया काय काय जेवण झालंय. मग काय काय जेवण झालंय आजचा नैवेद्य? तर ओके, चण्या चणा आणि दोडका, त्याच्यानंतर गोडी डाळ,
चना, दोडका, गोडी डाळ, बटाट्याची भाजी, मिरची,
बटाट्याची भाजी, मिरची. इकडे काय ते आपल्या सकाळचा नाश्ता आहे. त्याच्यानंतर इकडे मोदकाचा ना, हे मोदकाचा आणि पापड, लोणचं, भात.
पापड.
तर एवढी सगळी तयारी झालेली आहे.
त्या बरा भारी बनवतो. येतोय.
हे बघ पोरांनी कसं केलं.
हो, बसा बसा. आता गोळे व्हायला घट्ट होत नाही.
तर मस्तपैकी बाप्पासाठी गोलू गोलू मोदक बनवलेले आहेत. गोलू गोलू बाप्पासाठी गोलू गोलू मोदक. तर या तुम्ही सुद्धा आमच्या घरचा महाप्रसाद करायला. तर आता आपण चाललोय जेवायला. नैवेद्य आणि बाप्पा.
पार्वतीच्या सुता तुला शंकराचे वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. पार्वतीच्या सुता तुला शंकराचे वरदान, एकमुखाने बोला बोला जय जय गजानन. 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 एकमुखाने बोला बोला जय जय गजानन.
बाबा.
हे बघ, नाही येणार बघ.
थकला रे थकला.